नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत राज्यात सत्तेवर असणाऱ्या महायुतीला मतदारांनी हिसका दाखवला होता आणि जवळपास एकतीस खासदार महाविकास आघाडीचे निवडून आले होते. त्यामुळं साहजिकच आता येऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीत महायुती सत्तेवर येईल की सत् आपली सत्ता जाईल या चिंतेत असणाऱ्या तत्कालीन एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारनं मग मध्य प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रातही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करण्याचं ठरवलं. त्याची घोषणाही झाली आणि ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ही घोष <clears throat> ही योजना जाहीर झाली आणि महिलांकडून अठरा ते पासष्ट वया वयोगटातील महिलांकडून अर्जही माग भरून घेण्यात आले आणि घाईगडबडीत जवळपास दोन कोटीहून अडीच कोटीच्या आसपास महिला या योजनेत पात्र ठरविण्यात आल्या. हे सर्व होऊ घात घातलेल्या विधानसभा निवडणुकीसाठीच महायुतीनं केलेलं होतं हे स्पष्टच दिसत होतं. त्याबाबत न्यायालयाने पण तसंच मत मत व्यक्त केलं होतं. <clears throat> मग सुरुवातीला तीन महिन्याचे हप्ते, परत दोन महिन्याचे हप्ते, असं जवळपास विधानसभा निवडणुकीच्या अगोदर साडेसात सहा असे हजार हजार रुपये त्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर सरकारनं इमान इतबारे पोच केले होते. निवडणुकीची आचारसंहिता लागू होत होण्याच्या एक दोन दिवस अगोदर अगदी <clears throat> November महिन्याचा हप्ताही आगाऊ त्या महिलांना त्यांनी दिला होता. निवडणूक झाली अपेक्षेप्रमाणे महायुतीनं अगदी त्यांनाही अपेक्षित नव्हतं एवढं ब एवढ्या जागा जिंकल्या आणि बहुमत प्राप्त करून महायुतीचं देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सरकार सत्तेवर आलं. सरकार सत्तेवर आल्यानंतर मुख्यमंत्री कोण होणार, कसं मंत्रीची जा मंत्र्यांचं संख्या कशी असणार याबाबत बराच दिवस हे चालू होतं. त्यामुळं लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता मिळण्याला पण विलंब झाला. शेवटी थोडी ओरड होता होऊ लागताच नवीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आणि महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे आणि मंत्रिमंडळानं डिसेंबरचा पंधराशे रुपयाप्रमाणे हप्ता मै बहिणींच्या खात्यात टाकला आहे. निवडणुकीच्या ह्याच्यात आम्ही यापुढे एकवीसशे रुपये प्रत्येक बहिणींच्या खात्यात टाकू असं आश्वासन देण्यात आलं होतं. मात्र हे आश्वासन पूर्ण करण्यासाठी काय करावं लागेल काय नाही याच्या विचारविनिमयात बरेच दिवस होत गेले. अजून एकवीसशे रुपयाप्रमाणे कुठल्याही लाडक्या बहिणीच्या खात्यात हप्ता आलेला नाही. आणि संक्रांतीच्या सण येत असताना या बहिणींना आपले लाडके बन महायुतीतले भाऊ संक्रांतीच्या सणाच्या अगोदर पैसे आपल्या खात्यात वर्ग करतील असं वाटत होतं, पण तसं काही झालेलं नाही. या सर्व लाडक्या बहिणींना महायुती सरकारनं संक्रांतीच्या सणाच्या निमित्तानं ठेंगाच दाखवला आहे असं दिसतंय. आता काही या महायुतीतील नेते बऱ्या निकष परत तपासा आणि ज्या निकषात निकषात ब बसू शकत नाहीत अशा लाडक्या बहिणींना या लाभापासून वेगळं त्यांना हा लाभ मिळू देऊ नका असंही म्हणतात. अगदी स स मंत्री असलेले महायुतीतले ज्येष्ठ नेते आणि मंत्रिमंडळातील पण अनेकांचं असंच मत आहे. आणि त्यामुळंच कदाचित जानेवारी दोन हजार पंचवीसचा या महिन्याचा लाडक्या बहिणींना हप्ता सरकारनं अद्याप दिलेला दिसत नाही आहे. मग बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात हे निवडणुकीसाठीचंच फक्त आश्वासन होतं की काय अशी चर्चा आता रंगू लागली आहे. आणि विरोधकांनाही हे आयतंच हातात स सत्ताधाऱ्यांच्या विरोधात आ आरोप करण्यासाठी कोलीत सरकारनंच दिलं आहे. बघूया आता मग खरंच पात्र सर्वांचीच अर्जाची छाननी होते आणि मग ही छाननी होण्यासाठी किती काळ लागतो आणि मग लाडक्या बहिणींच्या खात्यावर कधी आणि केव्हा आणि किती रुपयाप्रमाणे पैसे शासन वर्ग करतं याकडं जसं सर्वांचंच लक्ष आहे तसं तर लाडक्या बहिणी तर दररोजच बँकात हेलपाटे मारून त्रस्त आहे. आता त्यां त्या सर्व बहिणींच्या वतीनं सरकारला विनंती करण्यात येत आहे की आम्हाला नेमकी तारीख सांगा आणि पैसे आमच्या खात्यात वर्ग केल्याचं संदेश आमच्या ह्याच्यावर पाठवा, एवढंच त्यांचं म्हणणं आहे. असो, म्हणजे महायुतीनं जे आश्वासन निवडणुकीच्या तोंडावर दिलेलं होतं त्या आश एका आश्वासनाचं ही परिस्थिती आहे. दुसरं एक त्यांनीही केलं होतं, कोल्हापूर, सा सांगली आणि काही जिल्ह्यातील मंडळींचा जो देवेंद्र फडणवीस यांचं ड्रीम प्रोजेक्ट म्हणून ओळखला जातो त्या शक्तिपीठ मार्गा मार्गात मार्ग आम्ही आता करणार नाही, तो रद्द करू असंही निवडणुकीच्या तोंडावर महायुतीनं आश्वासन दिलं होतं. पण त्याही याला आता त्यांनी बासनात गुंडाळून ठेवलेलं आहे आणि हा शक्तिपीठ मार्ग होणारच अशी घोषणाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. आठशे दहा किलोमीटर लांबीचा राज्यातील सर्वात लांब असता असणारा हा महामार्ग नागपूरपासून सुरू होऊन गोव्यात तो संपणार आहे आणि या महामार्गाच्या आजूबाजूला राज्यातील अनेक तीर्थस्थळं असणार आहेत. त्यातही मग माहूरची रेणुका देवी, तुळजापूरची आई तुळजाभवानी, कोल्हापूरची अंबाबाई ह्या तिन्ही मुख्य देवी देवींची मंदिरं, ती स्थळं, गावं या महामार्गाच्या आस लगत असणार असल्यामुळं या मार्गाला शक्तिपीठ हे नाव देण्यात आलं आहे. जवळपास एक कोटी एक हजार कोटीच्या आसपास खर्चाचा हा महामार्ग महामार्गाचं काम आता थोड्याच दिवसात सुरू झाल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. या ह्याच्यात मुख्यमंत्र्यांच्या म्हणण्यानुसार नागपूर ते सांगलीपर्यंत कोणीही तक्रार केलेली नाही असं त्यांचं म्हणणं आहे आणि जवळपास साठ ते सत्तर टक्के जमीन भूसंपादन पण करण्याला आता आम्ही गती दिलेली आहे. त्यामुळं मुख्यमंत्र्याचा हा ड्रीम प्रोजेक्टचं काम लवकरच सुरू होईल असं दिसतंय. आणि मग विरो निवडणुकीच्या अगोदरपासून हा महामार्ग होऊ नये, आमच्या सुपीक जमिनीचं भूसंपादन यात करू नये आणि मावेजा देतानाही योग्य असा द्यावा असं म म्हणत विरोध करणाऱ्या मंडळींचा तात्पुरता विरोध त्यांनी निवडणुकीच्या याच्यापुरता थांबवला होता आणि त्यावेळी हा प्रकल्प शक महा शक्तिपीठ महामार्ग आम्ही रद्द करत आहोत अशीही घोषणा केली होती. पण ते काही खरं नव्हतं, ते फक्त निवडणुकीच्या जिंकण्यासाठीचं तेही एक आश्वासन होतं, हेच महायुतीनं यातून दाखवून दिलं असून आता शक्तिपीठ महामार्गाचे काम सुरू होईल आणि काही वर्षात हा शक्तिपीठ महामार्ग आपल्याला प्रवासाला उपलब्ध होईल असंच दिसतंय. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.